नमस्कार मित्रांनो, आज रंगपंचमी आहे आणि दिवसभर रंग खेळून झाल्यानंतर आता वाजलेत 7:30 आणि इतक्या उशिरासुद्धा ही मुलं मला रंगवण्यासाठी आलेत. मी आता दुसऱ्या मजल्यावर आहे, तरीसुद्धा ही शेजारच्या घरावर चढून इथं माझी वाट बघायला.
हे दादा, हे बाहेर ये जरा,
ही नव्हे ते अजून मुलं इथे जिन्यावरती बसल्यात. खरंच काय गेली अनु? पिवळीचं पोतं दिसालय मला.
अरे खाली कसं येऊ?
ए अपर्णा गेली ती.
लय भाव खाऊ नका, खाली घ्या जावा आणि तेवढं.
बर, आता ह्याच्यावर विश्वास ठेवून मी दार उघडालोय. तू उघडून गपगुमान जायचं फक्त. हा. अरे जिन्यात कोण आहे काय ना? ही जिन्यावर नाही, ही सगळे आल्यात कार्टून. हा, इथं बघताय का मित्रांनो? बघा ही सगळी गँग.
सगळं घाण करून टाकला. ए, ती वरडायला ते.
आई ग. प्रयत्न करून सुद्धा त्या मुलांनी खालून वर रंग फेकला माझ्यावर आणि शेवटी मला त्यांनी रंगवलंच. आणि ह्या सगळ्या सिच्युएशनचा आनंद घेतला आमच्या अनुनं. ती बघून बघून हसाल ती. उघड तिला. गेली काय? सर्वांना रंगपंचमीच्या
सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. बाय.
बाय. खूप खूप शुभेच्छा.